नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहे ऑप्शन चेन डाटा आणि PCR डाटाच्या अकॉर्डिंग आपल्याला चार्टमध्ये कशा प्रकारचे मोमेंटम पाहायला मिळते हे थोडंसं आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपल्या व्हिडिओला, आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. सध्या तुम्ही बघू शकता मित्रांनो, दुपारचे 3 वाजून 5 मिनिटं झाली आहे आणि या कंडिशनला आपण 15 मिनिट टाईम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन केलेला आहे. या 15 मिनिट टाईम फ्रेमच्या हिशोबाने बघता या ठिकाणी लाईफ टाईम हाय मार्केटमध्ये बनवलेला आहे. या ठिकाणपासून आपल्याला शार्प सेलिंग या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला अशा प्रकारचे कॅन्डल्स बनवून पुन्हा मार्केटमध्ये सेलिंग पाहायला मिळालं आणि तिसऱ्या दिवसाला सुद्धा बघू शकता या ट्रेंड लाईनचा रेजिस्टन्स घेऊन पुन्हा मार्केटमध्ये तुम्हाला सेलिंग पाहायला मिळालं. परंतु एवढ्या जास्त प्रमाणातली सेलिंग असल्यानंतरसुद्धा मार्केट या 25,900च्याच लेवलला येऊन परफेक्टली होल्ड केलेला आहे. बघू शकता या 25,900च्याच लेवलला एक होल्ड केल्याचं कारण काय आणि याच्यामागची सायकोलॉजी का थोडं आपण ऑप्शन चेन डाटावरून समजून घेऊया, कारण याच्यामागे काही ना काहीतरी सायकोलॉजी असल्याशिवाय मार्केट एवढ्या मोठ्या सेलिंग प्रेशरला कंटिन्यू रॅलीला इतक्या या लेवलला होल्ड करण्याचं कारण काय ते आपल्याला ऑप्शन चेनच्या डाटामध्ये समजून येईल. तर सर्वात पहिले आपण बघूया ऑप्शन चेनमध्ये PCR कशा प्रकारे आहे आणि त्यानंतर ऑप्शन चेनमधला डाटा कशा प्रकारे आहे. ठीक आहे, तर सर्वात पहिले आपण बघणार आहे NSEची ऑप्शन चेन. ही NSEची ऑप्शन चेन बघू शकता, 3 डिसेंबर 15 वाजून 4 म्हणजे 3 वाजून 4 मिनिटाची आहे. पुन्हा याला रिफ्रेश करू एक वेळा, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला फ्रेश डाटा या ठिकाणी पाहायला मिळेल. आता यामध्ये PCR काढण्यासाठी आपल्याला कॅल्क्युलेटरची आवश्यकता आहे, तर कॅल्क्युलेटर ओपन करूया आपण. या कॅल्क्युलेटरमध्ये आपल्याला दोन्ही साईडचा डाटा घ्यायचा आहे, पुट साईडचा आणि कॉल साईडचा. तर यामध्ये बघू शकता पुट साईडला किती आहे, 15,02,951 भागेला 22,33,505 एवढा डाटा या ठिकाणी आला. तर यामध्ये PCR level किती आली आपली 0.67, म्हणजे 0.7च्या जवळपास आपली जी PCR level आहे ही 0.7च्या जवळपास PCR level या ठिकाणी आलेली आहे. ठीक आहे, तर जेव्हा ही PCR 0.6567च्या जवळपास जेव्हा ही येते तेव्हा स्ट्रॉंगली बाईंग झोनमध्ये मार्केट या ठिकाणी राहते. म्हणजे कधीही मार्केट या ठिकाणपासून ट्रेंड रिव्हर्सल करू शकतो, जो की आपल्याला या चार्टमध्ये बघू शकता तुम्हाला परफेक्टली दिसून येत आहे की या परफेक्ट 25,900 पासूनच सकाळी किती वाजतापासून आहे, ही जर लेवल बघितलं तर सकाळी 9:30 9:45च्या 10 9:45च्या जवळपासच्या या लेवलपासूनच मार्केटमध्ये काय आहे 25,900ची लेवल होल्ड करण्याचा प्रयत्न कंटिन्यू मार्केटने केलेला आहे. ठीक आहे, आणि सध्याच्या कंडिशनला हा जो 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये जी काही आपली ट्रेंड लाईन कंटिन्यूस आलेली आहे, जी प्रत्येक वेळा रेजिस्टन्स घेत मार्केटला डाऊनसाईड दाबण्याचा प्रयत्न करत आहे, त्यावरती मार्केटने आता अपसाईडला क्लोजिंग या कॅन्डलने चांगल्या प्रकारे दिलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी काय आहे की PCR जो डाटा आहे तो कन्फर्म या ठिकाणी ट्रेंड रिव्हर्सलमध्ये कन्वर्ट झालेला आहे. आणि या ठिकाणी अशा कंडिशनला काय होते की मार्केटमध्ये शॉर्ट कव्हरिंग येण्याचे चान्सेस जास्त राहतात, कारण ज्यांनी कोणी या ठिकाणपासून कॉल ऑप्शन शॉर्ट सेल करून मंदीच्या पोझिशन तयार केलेल्या आहेत आणि त्यांना चांगल्या प्रकारचे या ठिकाणी 300 पॉईंटच्या जवळपास रॅली डाऊन साईडला मिळेल, 300 ते 400 पॉईंट. कारण हा 26,300पासून मार्केट डाऊन साईड आलेला आहे. 26,300पासून तर 25,900पर्यंत म्हणजे 400 पॉईंटची रॅली यांना शॉर्ट सेलच्या कंडिशनमध्ये मिळाली. तर या कंडिशनला ते प्रॉफिट बुक करण्यासाठी आपल्या पोझिशन या ठिकाणपासून स्क्वेअर ऑफ करतील, म्हणजे या ज्यांनी शॉर्ट केले हे कव्हर करतील. तशा कंडिशनमध्ये मार्केट काय अपसाईड जाण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर या PCR डाटानुसार आपल्याला मार्केटमध्ये कधी ट्रेंड रिव्हर्सल होईल थोडंसं आपल्याला लक्षात येऊ शकते, कारण PCR 0.6 असल्याच्या नंतर यामध्ये मार्केटला आणखी खाली जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचं जास्त मोमेंटम शिल्लक राहिलेलं नाही आहे, कारण ऑलरेडी ओव्हरसोल्ड मार्केट या ठिकाणपर्यंत झालेलं आहे. जर PCR data जर 0.1पर्यंत जर असता तरी सुद्धा मार्केट आणखी 150 ते 200 पॉईंट खाली गेलं असतं, जाऊ शकलं असतं. परंतु ऑलरेडी PCR data जो आहे हा 6.7 0.67च्या जवळपास आलेला आहे, म्हणजे 0.65 67च्या जवळपास, म्हणजे हा स्ट्रॉंगली बाईंग झोनमध्ये डाटा PCR level आले आहे. या कंडिशनमध्ये काय आहे की जे सेलर्स आहे या ठिकाणी आता सेलिंगमध्ये इंटरेस्ट घेणं खूप कमी करतात. अशा कंडिशनमध्ये आपल्या सेलिंगच्या पोझिशन प्रॉफिट बुक करून बाहेर निघतात. या कंडिशनमध्ये मार्केट कधीही अपसाईडला जाण्याचा प्रयत्न करू शकते. तर या कंडिशनला तुम्ही पुटमध्ये कधीही किंवा शॉर्ट सेलच्या कंडिशनला कधीही तुम्ही पोझिशन घेऊ नका. जर PCR level जर आपली 0.65 किंवा 67 किंवा 70 या कुठल्याही लेवलपर्यंत जर आली तर यामध्ये तुम्हाला पुट साईडला जाण्यासाठी कुठलीही जागा शिल्लक राहणार नाही डाऊन साईडला. या कंडिशनला तुम्ही अपसाईडला कधीही घेऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला फ्रेश बाईंग आणि शॉर्ट कव्हरिंग या दोन्हीही कंडिशन तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळतात. या कंडिशनमध्ये तुम्हाला अपसाईड रॅली कधीही चांगल्या प्रकारे मिळू शकते, कारण या ठिकाणी बघू शकता ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंगच आजच्या दिवसाला तुम्हाला परफेक्टली होल्ड करताना दिसलेलं आहे. 25,900ची जी लेवल आहे हे कुठल्या बेसवर आपण या ठिकाणी ड्रॉ केली आहे, फक्त ऑप्शन चेनचा डाटा, बाकी कुठलीही या लेवलमध्ये ही लेवल ड्रॉ करताना बाकी कुठलीही याच्यामध्ये मेथड वापरलेली नाही, फक्त ऑप्शन चेनचा डाटा जो की आता तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघू शकता आता ही सेन्सिबलची ऑप्शन चेन आहे. या सेन्सिबलच्या ऑप्शन चेनमध्ये बघू शकता करंट मार्केट प्राईस आहे 26,000. ठीक आहे, करंट मार्केट प्राईस किती चालू आहे सध्या 26,000. आणि या ठिकाणी बघू शकता 26,000च्या लेवलवरती कॉल रायटिंग किती झालेली आहे 1 करोड 32 लाख आणि आजच्या दिवसाला 90 लाखच्या पोझिशन तयार झालेल्या होत्या. म्हणजे या ठिकाणपासून 26,300पासून जर बघितलं या तिन्ही स्ट्राईक प्राईसपासून चांगल्या प्रकारे तुम्हाला डाटा या ठिकाणी दिसून येत आहे. 26,300, 26,200, ठीक आहे, त्यानंतर 26,100 या तिन्ही स्ट्राईक प्राईस जर पाहिलं तुम्हाला 1-1 करोडच्या जवळपास या ठिकाणी डाटा दिसून येत आहे. यांना काय पाहिजे होतं की डाऊन साईडला मार्केट यायला पाहिजे होतं. मार्केट डाऊन साईडला आल्याच्या नंतर 25,900पर्यंत मार्केट आलं. आता ज्यांनी या लेवलपासून या पोझिशन शॉर्ट सेलमध्ये सेल केल्या आहे यांना प्रॉफिट झाल्याच्यानंतर यांना आपलं प्रॉफिट बुक करावेच लागेल.
अशा कंडिशनमध्ये काय ह्या पोझिशन कमी होत आहे, म्हणजे सेलिंग प्रेशर या ठिकाणचं कमी होत आहे. या कंडिशनचा फायदा घेत पुन्हा या ठिकाणी 25,900च्या ठिकाणी बघू शकता पुट रायटिंग वाढण्यास सुरुवात झालेली आहे. टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी 89 लाखाचा आणि आजच्या दिवसाला 62 लाखाचा न्यू ॲडिशन झालेला आहे. त्यानंतर 26,000वर बघू शकता 86 लाखाचा नवीन टोटल आहे आणि त्यामध्ये 31 लाखाचा आजचा न्यू ॲडिशनमध्ये या ठिकाणी काय आलं, शॉर्ट कव्हरिंग आणि फ्रेश बाईंग या दोन्ही कंडिशन या एकाच टाईमला होत असल्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड जाताना मार्केट दिसून येत आहे. मार्केट अपसाईड जाताना तुम्हाला दिसून येतं. या कंडिशनमध्ये तुम्हाला अपसाईडसाठी ट्रेड घेणे हे कधीही फायदेशीर राहील. याचं एक चांगलं उदाहरण जर दाखवायचं म्हटलं तुम्हाला तर या ठिकाणी बघू शकता हा जो चार्ट आहे हा 25,900पासून सपोर्ट घेऊन अपसाईड जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि 25,900चा जो मी हा कॉल ऑप्शन या ठिकाणी केला होता, या ठिकाणी बघू शकता माझं टार्गेटसुद्धा या ठिकाणी. यामध्ये थोडासा टाईम फ्रेम आपण जास्त हे करून घेऊया आणि परफेक्टली बघू शकता या ठिकाणी स्टॉपलॉस खूपच छोटा या ठिकाणी आलेला आहे. या लेवलच्या हिशोबाने जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी स्टॉपलॉस बघू शकता किती लेवलला आलेला आहे, 150 ते 155च्या रेंजमध्ये तुमची इथे एंट्री लेवल येत होती याच्यामध्ये आणि 140चा स्टॉपलॉस या ठिकाणी परफेक्टली येत होता. या ठिकाणी जर बघितलं तुमची 150 ते 155च्या रेंजमध्ये एंट्री, ठीक आहे, आणि 140च्या जवळपास या ठिकाणी तुम्हाला स्टॉपलॉस हा येत होता आणि या हिशोबाने जर बघितलं तुम्हाला 50 पॉईंट या ठिकाणी सहज मिळालेले आहे. बघू शकता तुम्ही. सकाळपासून काय केलं की जे एक बेस जो बनवलेला होता हा वाला, याखाली जास्त प्रमाणात कुठल्याही प्रकारचं तुम्ही स्टॉपलॉस हंटिंग किंवा हे झालेलं नाही आहे. या ठिकाणपासूनच मार्केट तुम्हाला पुन्हा अप जाताना दिसलं कुठल्या या लेवलपासून, कारण ही लेवल या ठिकाणी कंटिन्युअस होल्ड झालेली होती, स्ट्रॉंगली सपोर्ट घेतला होता या ठिकाणी, ठीक आहे. हेच कारण आहे याच्या मागचं. आणि या ठिकाणी टार्गेट तुमचं 260पर्यंत सहज या ठिकाणी आपल्याला मिळू शकते. जर मार्केट 26,100पर्यंत जर पुन्हा या ठिकाणी अशा प्रकारचं ट्रेड करत जर आलं या लेवलपर्यंत तर हा कॉल सहज आणखी 50 पॉईंट तुम्हाला देऊ शकते. तर मित्रांनो, कधीही मार्केट अशा प्रकारचं जर कॉन्सोलेशन करत असेल तर तुम्ही नक्की पहिल्यांदा PCR data check करा. त्या हिशोबाने तुम्हाला कॉल ऑप्शनमध्ये जर अशा प्रकारचे कुठं पॅटर्न कॉन्सोलेशन करताना दिसेल तर यामध्ये परफेक्टली एंट्री आणि छोट्या स्टॉप लॉसमध्ये तुम्हाला एंट्री नेहमी मिळेल. तर मित्रांनो, यामधल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला डिफिकल्ट वाटल्या हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि याबद्दल काही शंका असेल तर नक्की कळवा. धन्यवाद.